वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह 105 प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा. जिल्हा परिषद शाळा मोराळे येथील विद्यार्थी चला जाणूया नदीला या उपक्रमाअंतर्गत थेट येरळा नदीवर. जिल्हा परिषद शाळा मोराळे, तालुका पलूस, जिल्हा सांगली येथील पहिली ते सातवीचे सर्व विद्यार्थी आज आनंददायी शनिवार निमित्त चला जाणूया नदीला या उपक्रमाअंतर्गत येरळा नदीवर नेऊन नदीकाठचा परिसर, नदीवरील कोल्हापूर पद्धतीचा बंधारा दाखवण्यात आला. यावेळी सर्व विद्यार्थ्यांना येरळा नदीचा उगम, नदीची लांबी, नदीचा उत्तर दक्षिण वाहणारा प्रवाह, आजूबाजूचे गाव आणि नदीच्या पाण्याचे महत्त्व, येरळा व कृष्णाचा संगम याबाबतची माहिती मुख्याध्यापक मारुती शिरतोडे यांनी दिली. यावेळी शिक्षक अश्विनी घोरपडे, अश्विनी पोद्दार, सुशांत पवार, विजय जाधव यांच्यासह शाळा व्यवस्थापन समितीचे सन्माननीय सदस्य सुधीर घोलप उपस्थित होते.